जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 14 मार्च इसवी सन 1649. छत्रपती शिवरायांनी शहाजीराजांच्या सुटकेसाठी शहाजहानाचा मुलगा आणि दख्खनचा सुभेदार शहजादा मुराद यास पत्र पाठविले. छत्रपती शिवाजीराजांचा दख्खनमधल्या कारवायांबदल्यात अफजलखानाने शहाजीराजांना 25 ते 28 जुलै 1648 दरम्यान जिंजी येथे अटक केली होती. या पत्राने विजापूरचा आदिलशहा वर दबाव पडून 2 महिन्यानंतर शहाजीराजांची सुटका झाली. मात्र त्या बदल्यात छत्रपती शिवरायांनी सिंहगड विजापूरला परत द्यावा लागला. 14 मार्च इसवी सन 1665. महाराज किल्ले भिवगडावर मुक्कामी. शेरखानामुळे कारवारच्या महाराजांचे संकट टळले. शेरखानाने इंग्रज व इतर व्यापारी यांना समजावून सामुदायिक खंडणी छत्रपती शिवाजी महाराजांना पेश केली. कारवारावरून महाराज सुमारे 25 किलोमीटर अंतरावरील भिवगडास जाण्यास निघाले. 14 मार्च इसवी सन 1707. महाराष्ट्र जिंकण्याची इच्छा अपुरी ठेवूनच औरंगजेब फेब्रुवारी 1707 रोजी पुण्यश्लोक अहिल्यानगर येथे मरण पावला. ही बातमी नुकतीच मावळ्यांच्या सुभेदारपदी नियुक्त झालेल्या औरंगजेबपुत्र आझमशहा यास समजल्यावर तो ताबडतोब अहमदनगरला आला व ईदचा मुहूर्त साधून 14 मार्च 1707ला त्याने आपणास मोगल सल्तनतीचा बादशहा म्हणून जाहीर केले. मोगलमधील रिवाजाप्रमाणे अन्य दावेदार भावंडांचा काटा काढल्याशिवाय निरंकुश राजसत्ता लाभत नसल्याने आझमशहा आपला भाऊ शाह आलम याचा बंदोबस्त करण्यासाठी दिल्लीकडे रवाना झाला. 14 मार्च इसवी सन 1760. अब्दालीने अजून काही हालचाली करायच्या आतच त्याला पायबंद घालावा म्हणून नानासाहेबांनी सदाशिवरावांना तसाच निरोप धाडला. यावेळेस सदाशिवराव भाऊ रघुनाथराव आणि विश्वासरावांसह पैठणच्या जवळ पूर्णा नदीच्या काठी पळदूर येथे होते. नानासाहेबांचा तातडीने खलिता मिळाल्यावर पळदूर येथे सदाशिवरावांनी आपली फौज तयार केली व कोणी कोणते काम करायचे याचा नेमणुका करून दिला. दिनांक 7 मार्च 1760 रोजी नानासाहेब पेशवे पळदूर येथे पोहोचले. लष्कराची वर्गवारी सुरू होती. उत्तरेत कोणी जावे, कोणी नाही याबाबत खल सुरू होती. शेवटी सदाशिवराव, भाऊ रघुनाथराव आणि समशेर बहादूर आणि खुद्द नानासाहेब पेशवे यांनी उत्तरेत जावे असे ठरले.
विश्वासरावांनी पुण्याला जाऊन दख्खनात सांभाळावी. परंतु विश्वासरावांना हे पटले नाही. लढाया आपण माराव्यात व परत विजयश्री खेचून माघारा जावे, आपण माघारी बसून तीर्थरूपांना युद्धास जावे हे बरे नव्हे. शेवटी मोठ्या मुश्किलीने विश्वासरावांनी सदाशिवराव भाऊ आणि नानासाहेबांचा मन वळवले आणि दिनांक 14 मार्च 1760 रोजी मराठी फौजांनी पडदूरहून प्रस्थान ठेवला. पडदूरहून नानासाहेब पेशवे पुण्यात परत आले आणि सदाशिवराव भाऊंच्या नेतृत्वाखाली मराठी फौजाने बुऱ्हाणपूर मार्गे हांडियाचा घाट ओलांडून भोपाळ, सिरोंज, नरवरच्या घाटाने ग्वाल्हेरमधून मथुरा करत जुलैच्या अखेरीस दिल्लीत पोहोचले. दिल्ली थोडी झटपट दिली. दिनांक 2 ऑगस्ट 1760 या दिवशी दिल्लीला काबीज केले. 14 मार्च इसवी सन 1818 घनगड आणि कोरीगड इंग्रजांच्या ताब्यात. कोरीगड या गडाचा इतिहास फारसा कुठे उल्लेख नाही. गडावरील गुहा गड प्राचीन असल्याचे सिद्ध करत इसवी सन 1486 मध्ये हा किल्ला निजामाने कोळी राजाकडून जिंकला. 1657 मध्ये महाराजांनी लोहगड, विसापूर, तुंग, तिकोना या किल्ल्यांबरोबर कोरीगड आपल्या स्वराज्यात दाखल करून घेतला. इसवी सन 1700 मध्ये हा किल्ला पंत सचिवांनी मुघलांकडून जिंकून घेतला. 11 मार्च 1818 मध्ये कर्नल प्रॉथरने लढाई करून हा किल्ला आपल्याला जिंकता येत नसल्याने फार वैतागला. मात्र 14 मार्च 1818 मध्ये एक तोफाचा गोळा दारुकोठारावर पडून त्याने हा गड जिंकला. गडावर मोठ्या प्रमाणावर प्राणहानी आणि वित्तहानी झाली. या किल्ल्याबरोबर दक्षिणेकडील घनगडही इंग्रजांना मिळाला.